बिलकुल फॉर्म नाही भरून द्यायला पाहिजे. असं बोलता ते पण छत्रपतींबद्दल.
ताई, ते ज्यावेळेस बोलले होते ना, ते ज्यावेळेस बोलले होते ते त्या कार्यकर्त्यांचं स्टेटमेंट आले व्हॉट्सअपला, महाराष्ट्रभर फिरते, ते सकाळी सकाळी दारूच्या नशेमध्ये होते.
खरंच बघा किती गंभीर आरोप आहे बघा.
आणि ते
सुप्रिया सुळे या मंत्री दीपक केसरकर यांनी केलेल्या विधानावर प्रचंड संतापल्या. त्यांनी तर असे आमदार नकोत, यांना फॉर्म भरू देऊ नका अशा शब्दात संताप व्यक्त केला. बारामतीमध्ये त्यावर बोलत असताना समोरून काही लोकांनी व्हायरल मेसेजचा संदर्भ देत ते दारूच्या नशेत होते असा आरोपही केला. सुप्रिया सुळेंसमोर नक्की काय घडलं ते ऐका.
काल एक मंत्री म्हणाले, काय ते काय म्हणाले?
दीपक केसकर.
हा कसला संकेत मला सांगा. अशा माणसाला तर आपण फॉर्म पण भरू द्यायला नाही पाहिजे. असले नको आम्हाला असले आमदार. बिलकुल फॉर्म नाही भरून द्यायला पाहिजे. असं बोलता ते पण छत्रपतींबद्दल.
ताई, ते ज्यावेळेस बोलले होते ना, ते ज्यावेळेस बोलले होते ते त्या कार्यकर्त्यांचं स्टेटमेंट आले व्हॉट्सअपला, महाराष्ट्रभर फिरते, ते सकाळी सकाळी दारूच्या नशेमध्ये होते.
खरंच बघा किती गंभीर आरोप आहे बघा.
आणि ते स्वतः त्या किल्ल्यावरती गेले, पुतळ्यापाशी त्यांनी स्टेटमेंट दिलं, ते दारूच्या नशेमध्ये होते. तिथल्या आजूबाजूचे शिवप्रेमीचं व्हॉट्सअपला गाजतंय बघा.
अतिशय जाहीर निषेध करते मी. म्हणजे महिलांचा, महिला पत्रकाराला धमकी, महिला पत्रकाराला पण हे सरकार धमकी देणार. वामन म्हात्रेचा. आता मला सांगा, हे झालं सगळं महिलांचं, म्हणजे फास्ट ट्रॅक कोर्ट नाही, असंवेदनशीलपणा सातत्याने. त्यामुळे आपण असं म्हणूया, आम्हाला तुमची लाडकी बहीण योजना महिला म्हणतायत नको, लाडकी खुर्ची योजना करा आणि आम्हाला पैसे. माझं तर म्हणणं आहे प्रत्येकीने पैसे घेतलेच पाहिजे. तुमच्या अधिकाराचे पैसे काय स्वतःच्या खिशातून देत नाही, आपण टॅक्स भरतो त्याच्यातून पैसे. बाकीच्यांना आले नाही.
11.2.2024 ला म्हणलेले स्त्रियांना मोफत शिक्षण देणार. कॉलेजमध्ये गेलं की म्हणतात की असा जीआर नाही आला आमच्याकडे अजून.
आता बघा आपली लेक काय म्हणते की मोफत शिक्षण देऊ म्हणणारे आजही या आपल्या लेकीला फी भरावी लागते, मोफत शिक्षण नाही.
चलन पाठवून द्या, चलन.
हा,
चलन पाठवून द्या म्हणलं वरती.
GR आला नाही म्हणतात.
तर अशा प्रकारे सुप्रिया सुळे यावर व्यक्त झाल्या. त्याआधी दीपक केसरकर काय म्हणाले, त्यांना संजय राऊतांनी कसं उत्तर दिलं तेही पहा.
सध्या मला असं वाटतं की हा एक अपघात आहे आणि त्याच्यामुळे कोणी याच्यावर त्याच प्रकारे ते घ्यावं आणि कदाचित असं असेल की चांगल्या वाईटातून चांगलं घडायचं असेल आणि त्याच्यासाठी सुद्धा अपघात घडला असेल, काही सांगता येणार नाही. अपघात कसा घडला त्याची चौकशी शासन करेल आणि त्याप्रमाणे पुढची कारवाईसुद्धा करेल. पण कारवाई केल्यामुळे भावना किंवा जखमा भरून येत नाही. जखमा भरून यायच्या असेल तर अतिशय भव्य असा पुतळा याच ठिकाणी तयार करणं, या परिसराचा संपूर्ण विकासासाठी महाराष्ट्र शासनाने एक विकास आराखडा बनवणं हे खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी आदरांजली आणि नमन ठरेल असं मला वाटतं.
उनको जूते से मारना चाहिए, लोग मारेंगे।
अगर उनको लगता है, त्या माणसाला वाटतंय की छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडला हे बरं झालं, त्यातून काही चांगलं घडेल, बरं काही अफजल खानाच्या अवलाद आहे मेंढ्याने पोसलेली, ही अफजल खानाच्या अवलाद आहे मेंढ्याने पोसलेली, ही अशी माणसं आहेत जी या मेंढ्यांच्या मंत्रिमंडळात आहेत. बरं झालं, आम्ही तर म्हणतो बरं झालं ही घाण आमच्याकडून गेली. या सडक्या विचाराची माणसं, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडलाय बरं झालं, कसं काय यांच्या तोंडातून हे शब्द निघू शकतात?
तर अशा प्रकारे दीपक केसरकरांनी वादग्रस्त वक्तव्य केलं, त्यावरून विरोधक आक्रमक झालेले पाहायला मिळालेत. सोबतच जनतेतूनही केसरकरांच्या वक्तव्यावर रोष व्यक्त केला जातोय. त्यावर पुन्हा केसरकर बोलत असताना आपल्या वक्तव्याचा विपर्यास केला असं ते म्हणाले. मात्र त्यांच्या वक्तव्याचा आता महाराष्ट्रभरातून संताप व्यक्त केला जातोय. यावर तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करा.